आजच्या आपल्या या नाशिक लोकसभेच्या युवा स्वाभिमान मेळाव्याकरता व्यासपीठावर उपस्थित असलेले विजय आप्पा करंजकर, वसंतभाऊ गीते, आपले खरं तर मी जास्त कोणाची नावं घेत नाही कारण भरगच्च व्यासपीठ आहे. आपले काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी, माझे युवा सेनेचे सगळे सहकारी व समोर बसलेले तिन्ही पक्षाच्या युवक संघटनांचे सगळे पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्वप्रथम मी आजच्या आपल्या या मेळाव्याच्या आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो की एवढा जबरदस्त मेळावा आपण साऱ्यांनी मिळून केलात, म्हणून एकदा आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या आयोजकांसाठी सगळेच, मी परत एकदा नावं घेत नाही, पण दीपक असेल, राहुल असेल, शंभू असेल, आमचा प्रथमेश असेल, सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. कारण विक्रांतजी, आपण म्हणालात की आत्तापर्यंत आपण 8 लोकसभा मतदारसंघ फिरलो आणि प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 3 पक्ष जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपली युवकांची टीमची जी काय संघटनेची ताकद आहे ती वाढतच चाललेली आहे. आणि तसाच आजचा हा जबरदस्त असा मेळावा. माझी एकच खंत आहे की सिद्धेश, तुम्ही सगळ्यांनी आपलीच कुठेतरी ताकद अंडर एस्टिमेट केली असं मला वाटतंय. म्हणजे कमीत कमी दुप्पट किंवा तिप्पट आपल्याला खुर्च्या पाहिजे होत्या आणि आपण ज्या लॉनमध्ये घेतलं त्याच्याऐवजी आपण एखादं मैदान जरी घेतलं असतं तरी जेव्हा 3 पक्षाच्या युवक संघटना एकत्र येतात तेव्हा आपली एवढी ताकद आहे ती आपण भरू शकत होतो. त्यामुळे आज तरी ठीक आहे, पुढच्या वेळी जेव्हा कधी 3 पक्षांची आपण एकत्र सभा घेऊ, मेळावा घेऊ, तेव्हा आपण त्याची दक्षता घ्यावी. खूप मोठ्या संख्येमध्ये युवती इकडे आलेल्या आहेत. आपल्या युवती सेनेचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो. अतिशय चांगली टीम तुम्ही सगळ्यांनी उभी केली आहे आणि म्हणून माझी उपस्थित असलेल्या युवा सेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, जर तुमच्या अवतीभोवती कुठे युवती पदाधिकारी उपस्थित असतील तर कृपया त्यांना आपण बसायला खुर्च्या द्याव्यात. आज माझ्या आधी अत्यंत ओ योगिताताई बसा ना, मागे बसा, इथे आहे की जागा, बसा. ए दादा बसू दे त्यांना, बसा इकडे. ओ ताई आहे जागा इकडे, बसा ना, वर बसा आरामात.
आप्पा, आम्ही या मेळाव्याच्या मार्फत जवळपास महाराष्ट्राचा संपूर्ण हा दौरा सुरू आहे आणि हा दौरा सुरू होण्याच्या पूर्वी सुद्धा आदित्य ठाकरे साहेबांचा एक साधारणतः 15 दिवसापूर्वीच जसा नाशिकचा दौरा झाला तसा ते देखील महाराष्ट्रभर फिरत आहेत. उद्धव ठाकरे साहेबांचा तर झंझावात हा संपूर्ण महाराष्ट्रभरात सुरू आहे. आता पवार साहेब सुद्धा बाहेर पडलेले आहेत, त्यांच्या सुद्धा लाखोंच्या सभा होत आहेत. राहुल गांधी साहेब हे मला वाटतं कालच नाशिकला होते, आज मुंबईमध्ये आहेत, उद्या त्यांचा मुंबई येथे मेळावा सुरू आहे. आणि त्यामुळे एका बाजूला उद्धव साहेबांचा झंझावात, दुसऱ्या बाजूला पवार साहेबांच्या मोठ्या मोठ्या सभा, तिसऱ्या बाजूला राहुल गांधी साहेबांची यात्रा, या तिन्ही महाविकास आघाडींची एकत्रित जी काय महाराष्ट्रामध्ये लोकप्रियता पाहता यांना किती 400 पार विक्रांतजी सांगू दे, मी तुम्हाला हक्काने सांगतो हे लोक महाराष्ट्रामध्ये तरी, बाहेरचं मला काय माहिती नाही, यांचे डबल डिजिटमध्ये सुद्धा जाण्याचे वांदे आहेत. कारण सर्वे काय येतात काय नाही मला काय माहिती नाही. आप्पा सगळे चॅनलच या लोकांनी विकत घेऊन टाकलेत. सर्वेमध्ये काय बोलतात काय नाही मला माहिती नाही. जनसामान्यांमध्ये जेव्हा आपण फिरत असतो, आणि मी तर युवा सेनेचा सचिव या नात्याने अगदी पार गडचिरोलीपासून कोल्हापूरपर्यंत वारंवार आमचे दौरे सुरू असतात, असा एकही सामान्य माणूस मिळत नाही जो सांगतो की तुमचं काम खूप चांगलं आहे पण यावेळचं आमचं मतदान हे एकनाथ शिंदेना असेल किंवा अजित पवारांना असेल, एकही माणूस म्हणत नाही. ते तर सोडाच, पण असे अनेक लोक मात्र नक्की भेटतात की जे सांगतात की 2019 पर्यंत आम्ही शिवसेनेला मतदान करत नव्हतो, तुमच्या नेत्यांबद्दल उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आमच्या मनामध्ये काहीतरी वेगळं होतं, पण ज्या दिवशी ते मुख्यमंत्री झाले आणि ज्या पद्धतीने त्यांनी कोविडच्या संपूर्ण काळामध्ये महाराष्ट्राला हाताळलं, आतापासून ते शेवटचं मतदान आमच्या आयुष्याचं होईपर्यंत आमचं मतदान हे केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे साहेबांनाच असेल, असा एक खूप मोठा समाज आज आपल्या मागे उभा राहिलेला आहे. आज दीपक तू म्हणालास की काही इकडे मोठ्या संख्येने मुसलमान बांधव देखील उपस्थित आहेत, त्यांचा रोजा होता म्हणून रोजा सोडायला ते काही लोक उठून मागे गेलेले आहेत, त्यापैकी मला काही इकडे दिसत आहेत. तुम्ही मला सांगा, ज्या वेळा कोविडची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये होती, उद्धव साहेबांना जेव्हा बेड उपलब्ध करून देण्याची महाराष्ट्र सरकारवर जबाबदारी होती, जेव्हा त्यांच्यावर औषध उपलब्ध करून देण्याची त्यांच्यावर जबाबदारी होती, एकदा तरी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारने एकदा तरी पाहिलं का कोण कुठल्या धर्माचं आहे? धर्मामध्ये कधी भेद केला? हा हिंदू आहे ह्याला आधी बेड द्या, हा मुसलमान आहे ह्याला नंतर बेड द्या, एकदा तरी असं झालं? कधी कुठली जात पाहिली? हा ओबीसी आहे याला असं करा, हा मराठा आहे त्याला तसं करा, हा ब्राह्मण आहे त्याला तसं करा, कधी पाहिलं? 2.5 वर्ष 3 वेगवेगळ्या विचारांच्या पक्षांची एकत्रित सरकार चालू असताना एकदा तरी, एक तरी धार्मिक दंगल आपल्या या महाराष्ट्रामध्ये झाली?
तीन वेगवेगळे विचार. अनेक वर्ष शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे आपण विरोधात लढत होतो. पहिल्यांदा एकत्र आलो आणि एकत्र येऊन सुद्धा आजपर्यंत कधी जे घडलं नव्हतं ते घडलं. तीन पक्ष एकत्र येऊन सुद्धा एकही दंगल या महाराष्ट्रामध्ये घडली नाही. याला म्हणतात नेतृत्व. आणि याच नेतृत्वाला घाबरून या लोकांनी महाविकास आघाडीचं सरकार पाडण्याचं पाप केलं. आज काय घडतंय या देशामध्ये, कशा पद्धतीने यांचं काम सुरू आहे, तुम्ही मला सांगा. एवढ्या मोठ्या संख्येने युवक इकडे उपस्थित आहेत. 2014 साली जेव्हा आपण सुद्धा भाजप सोबत होतो तेव्हा काय आश्वासनं दिली होती? 2 कोटी युवकांना रोजगार देणार. मिळाले का रोजगार? सांगा, मिळाले का रोजगार? मिळाले असतील तर सांगा, कुठे गेले आपले रोजगार? महाराष्ट्राचे हक्काचे रोजगार कुठे गेले? वेदांत फॉक्सकॉन 1 लाख रोजगार देणारी कंपनी आपल्या महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकारने आणली होती. जसं आपलं सरकार पडलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, नवीन सरकार आलं, कुठे गेली कंपनी? गुजरात. टाटा एअरबस प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आणला होता. जसं नवीन सरकार आलं, आपलं सरकार पडलं, नवीन सरकारने कुठे पाठवला उद्योग? बल्क ड्रग पार्क पुण्यामध्ये येणार होतं. जसं नवीन सरकार आलं, आपलं सरकार पडलं, नवीन सरकारने कुठे पाठवलं? मग महाराष्ट्राच्या युवकांनी काय करायचं? सगळं पाठवतायत गुजरातला. अजून काय आश्वासन दिलेलं? महागाई कमी करू. आठवतंय का? बहुत हो गई महंगाई की बार, अब की बार मोदी सरकार. आठवतंय की नाही? काकू हसतायत, काकूंना आठवते व्यवस्थित. 2014 साली या एका घोषणेवर अनेक फर्स्ट टाइम मतदारांनी त्यांना मतदान केलं. बहुत हो गई महंगाई की बार, अब की बार मोदी सरकार. तुम्ही मला सांगा, महागाई कमी झाली की वाढली? 2014ला किती होतं पेट्रोल? पेट्रोल कितीला होतं? 60-65ला होतं. आता कितीला आहे? 110. कमी झालं की वाढलं? डिझेल कितीला होतं 2014ला? 58ला होतं. आता कितीला आहे? 100. कमी झालं की वाढलं? बरं, US dollar कितीला होता? आपल्याला माहिती असेल नसेल म्हणून मी सांगतो, 60 रुपयाला होता. एक US dollar म्हणजे 60 रुपयाला होता. आता किती झाले? 90ला जाऊन पोहोचलेलं आहे. बरं, सगळं सोडा, हे वरचे विषय झाले. वडापाव कितीला होता? 5ला मिळायचा. आता कितीला मिळतो? 20, 15 की 20? आमच्या मुंबईला बरं आहे, 18 मध्ये मिळतो. हा, तुमचं नाशिक जास्त महाग झालंय. म्हणजे कुठे 5 रुपयाचा वडापाव, कुठे 20 रुपयाचा. महागाई कमी झाली की वाढली? बरं, ते 15 लाख येणार होते, आले का कोणाकडे? गॅरंटी होती, कुठे गेली गॅरंटी?
ती पण घे गुजरात. आणि म्हणून अशी अत्यंत जी काही आश्वासनं दिली होती त्यामध्ये एकही आश्वासनं या लोकांनी पूर्ण केली नाही. आणि म्हणून माझी आज उपस्थित असलेल्या युवकांना, युवतींनाही विनंती आहे की आता हे लोक जेव्हा कधी तुमच्या दारावर येतील, तुमच्या मित्रांपर्यंत येतील, तुमच्या परिवारापर्यंत येतील आणि तुम्हाला सांगतील परत एकदा आमची गॅरंटी, आम्हाला मतदान करा, तुम्ही केवळ त्यांना एवढंच सांगा की आता तुम्ही काय देणार, आताची तुमची गॅरंटी सोडा, गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही आम्हाला काय दिलं तेवढं सांगा. आणि आप्पा, आपला इंडिया आघाडीचा जो काही वचननामा मिळेल, जो काही आपण या नाशिक लोकसभेसाठी जी काही वचनं देऊ तो तर आपण घरोघरी पोचवूच, पण त्याच सोबत उपस्थित असलेल्या सगळ्या युवकांना, युवतींना माझी विनंती आहे की त्याच सोबत आपण घरोघरी 2014 सालचा भाजपचा वचननामा सुद्धा दिला पाहिजे. कारण नागरिकांना आपल्याला आठवण करून द्यायची आहे की 2014 साली भाजपने कोणती कोणती आश्वासनं केलेली आणि त्यापैकी आता कुठलंही झालेलं नाही. मी मुद्दामून हा घेऊन आलेलो आहे, सगळा काही वाचत बसत नाही. पहिलं काय म्हणालेले, 100 शहरं बनवू. एक तरी शहर बनलं का? 2014 साली गाव होतं, आता शहर झालं. एक तरी आहे का महाराष्ट्रात? एक तरी शहर आहे का? मग रोजगार, महागाई कमी करू, महिलांना सुरक्षित करू. खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला आणि युवक इकडे उपस्थित आहेत. 2014 साली तुम्ही असुरक्षित होतात, मोदी साहेब आले, आता सगळे सुरक्षित झाले का? काय फरक पडला? कुठे गेलं महिलांचं सक्षमीकरण? आणि म्हणून मी म्हणालो तसं, आपल्या वचननाम्यासोबतच आपल्याला त्यांचा वचननामा सुद्धा घरोघरी पोचवावा लागेल. कारण हा जो काही नॅरेटिव्ह तयार केला जातोय की भाजप शिवाय बाकी कुठला पक्ष इकडे नाहीच आहे, या सगळ्यांना सांगावं लागेल महाराष्ट्राचं बाकीचं आम्हाला काय माहिती नाही. तुमची गॅरंटी बाहेर चालत असेल, 2024च्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये तर एकच गॅरंटी चालणार आहे, ती म्हणजे ठाकरेंची गॅरंटी. आज हा महाराष्ट्र तुम्हाला ओळखतो नाही ओळखतो माहिती नाही, पण उद्धव ठाकरे साहेबांना, शरद पवार साहेबांना, काँग्रेसच्या नेत्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने ओळखतो. काही दिवसांपूर्वी इकडे एक मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये गद्दार गँगचे एक युवा नेते आले होते. एका वाक्यात पाच वेळा त्या ठिकाणी ना त्या ठिकाणी, या ठिकाणी आणि त्या ठिकाणी, या ठिकाणी आणि त्या ठिकाणी, त्या ठिकाणी असं बोलत असताना त्या ठिकाणी आणि म्हणे उमेदवाराची घोषणा केली, हेमंत गोडसे आमचे उमेदवार. अरे काय परिस्थिती या लोकांची, घोषणा झाली नाही की त्यांच्याच मित्रपक्षाचे लोक येऊन टीव्हीवर सांगायला लागले की कोणाला कोणी तुम्हाला हक्क दिला उमेदवार घोषित करायचा. अरे काय तुम्ही विचार पुढे घेऊन चाललात?
काय तुमची परिस्थिती? तुमचा मुख्यमंत्री असताना तुमच्या सिटिंग खासदाराचं नाव तुम्हाला व्यासपीठावरनं घेतल्यानंतर तुमचे मित्रपक्ष तुमच्यावर टीका करतात. काय ही तुमची परिस्थिती? आज दक्षिण मुंबई मतदारसंघ शिवसेना 2 वेळा जिंकली, आज तोच मतदारसंघ त्यांच्या त्या गद्दारांच्या शिवसेनेला पाहिजे म्हणून यांना पत्र लिहावं लागतंय. आज दररोज टीव्हीवर दाखवतं यांचे 13 खासदार सोबत गेलेले, कधी यांना 5 मिळणार जागा, कधी 6 मिळणार, दोघांना मिळून सुद्धा त्यांना आणि अजितदादांना मिळून सुद्धा 10 जागा मिळणार नाहीत. आणि हे आपल्याला सांगतात की राष्ट्रवादी शिवसेना संपवत होती म्हणून आम्ही भाजप सोबत गेलो. ही आज यांची परिस्थिती. राष्ट्रवादी शिवसेनेला संपवत होती म्हणतात. काय परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये हे तुम्हाला सगळं पटतंय? आणि म्हणून माझी एकच विनंती आहे, कृपया आपण त्यांच्या कुठल्याही या नॅरेटिव्हला बळी पडू नये. आपलं नाणं हे भक्कम आहे. आपले उमेदवार, मला काय त्यामध्ये मी काय मोठा पक्षाचा नेता नाही की अधिकृत घोषणा करायला, पण जवळपास जे एक निश्चित झालेले आहेत ते जर उमेदवार असतील तर मला अतिशय आनंद आहे. त्यामुळे एक आप्पांसारखा अत्यंत चांगला मेहनती होत करू आपल्याकडे उमेदवार आहे, ग्रास रूटला काम करणारा, ग्रास रूटला काम करणारा. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आपल्या प्रतिस्पर्धींची फार जास्त चर्चाच करू नका. कशाला आपण त्यांच्या व्हिडिओबद्दल आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं? कोण आहे हेमंत गोडसे? कोण आहे हेमंत गोडसे? अरे 2014 साली पक्ष बदलून आपल्या पक्षामध्ये आले, उद्धव ठाकरे साहेबांनी आशीर्वाद दिला, विजय आप्पांसारख्या हजारो शिवसैनिकांनी त्यांचं नाव आणि त्यांचा चेहरा हा घरोघरी पोचवला म्हणून ते निवडून आले. जर त्यांच्यात एवढी धमक होती तर ते स्वतःचे अपक्ष म्हणून निवडून आले असते. असे असंख्य आमदार, असंख्य खासदार हे आजपर्यंत शिवसेनेने घडवलेत. ते त्यांना थोडे दिवस निवडून आल्यानंतर वाटतं की शिवसेना काय होती मला माहिती नाही, मी आमदार आहे, मी खासदार आहे. ज्या ज्या नेत्यांनी शिवसेना सोडली, ज्यांना वाटत होतं की मी म्हणजे सर्व काही, महाराष्ट्राच्या जनतेने या सगळ्यांचा मीपणा हा या महाराष्ट्राच्याच मातीमध्ये गाडलेला इतिहास आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या गद्दारांना सुद्धा आपल्याला नाशिकच्या मातीमध्ये गाडावंच लागेल आणि जो आपला निष्ठावंत उमेदवार असेल याच्या मागे आपल्याला भक्कमपणे उभं राहावं लागेल. येणारी निवडणूक ही अत्यंत वेगळ्या पद्धतीची निवडणूक होणार आहे. एका बाजूला मोदीजींच्या सगळे अपयशाचे मुद्दे आहेत, त्याचा पाढा मी वाचलेला आहे, माझ्यानंतर आप्पा देखील त्याबद्दल मार्गदर्शन करतीलच. नाशिकचे जे काही स्थानिक मुद्दे आहेत ते देखील ते तुम्हाला सांगतील. पण या सगळ्यापेक्षा मला सगळ्यात जास्त ही निवडणूक महत्त्वाची वाटते.
त्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे येणारी निवडणूक ही आपल्या देशामध्ये लोकशाही टिकते की नाही हे ठरवणारी निवडणूक असेल. उद्धव ठाकरे साहेब हे वारंवार त्यांच्या भाषणामध्ये सांगतात की आजपर्यंत भारताच्या स्वातंत्र्यानंतर अनेक लोकसभेच्या निवडणुका आपल्या या देशामध्ये झाल्या, पण जर 2024ला परत एकदा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी साहेब हे निवडून आले तर कदाचित ही या देशाची शेवटची निवडणूक होऊ शकते, देशातील लोकशाही ही संपू शकते. इतकं विचित्र वातावरण आपल्या देशामध्ये. मला माहिती आहे उपस्थित असलेले सगळे युवक म्हणत असतील की आपण तर तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, आपल्याला असं बोललं पाहिजे, पण खरंच अशी काही परिस्थिती आहे का? आपण आज उपस्थित आहात, सगळे काही 24 तास राजकारण करणारे नसतील, कोण आपल्या जॉबमध्ये बिझी असेल, कोणाचं नुकतं लग्न झालं असेल, कोण जस्ट कॉलेजच्या बाहेर आलं असेल, सगळे आपापल्या आयुष्यामध्ये व्यस्त असतात. माझी आपल्याला विनंती आहे, कृपया थोडे दिवस इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या बाहेर येऊन आपल्या देशामध्ये किती विचित्र परिस्थिती तयार झाली याचा विचार करा. अख्खा निवडणूक आयोग जो एकेकाळी लोकशाहीचा स्तंभ मानला जायचा तो आज यांनी स्वतःच्या बुटाखाली ठेवलेला आहे. जेव्हा शिवसेना फोडली, आपल्यामधनं 40 गद्दार या लोकांनी बाहेर काढले. खरं तर या गद्दारांनी शिवसेना जर त्यांना जमत नव्हती, उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत राहायचं नव्हतं, राजीनामे द्यायला पाहिजे होते, विरोधी पक्षात गेले असते, आपल्याला त्याबद्दल काही म्हणणं नव्हतं. पण यांनी काय सांगितलं, शिवसेना आमची. निवडणूक आयोगाने सांगितलं ज्याची शिवसेना आहे ते ठरवण्याकरता तुम्ही ॲफिडेव्हिट सादर करा. आपण साऱ्यांनी मेहनत केली, 25 लाख ॲफिडेव्हिट आपण निवडणूक आयोगासमोर दिले. गद्दारांनी केवळ 2.5 लाख ॲफिडेव्हिट जास्त त्यांनी सादर केले. तुम्ही मला सांगा, 25 लाख ॲफिडेव्हिट जास्त की 2.5 लाख जास्त? 25 लाख एवढं तर मला वाटतं 3 वर्षाच्या पोराला सुद्धा कळेल. तरी निवडणूक आयोग म्हणतो तुमचे 25 लाख असतील तरी देखील आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आम्हाला वरनं ऑर्डर आलेल्या आहेत आणि शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह हे आम्ही गद्दारांना देऊन टाकतो. बरं, आपल्यासोबत झालं त्याही पेक्षा भयंकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत झालं. आपल्या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष ज्यांनी पक्षाची स्थापना केली ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे आज आपल्यामध्ये नाहीत. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तर संस्थापक अध्यक्ष शरद पवार साहेब ज्यांनी काही वर्षांपूर्वीच ह्या पक्षाची स्थापना केली, त्यांच्यामधनं जेव्हा आमदार सोडून गेले, निवडणूक आयोग निर्लज्जपणे त्यांना सांगतो की भलेही तुम्ही पक्षाची स्थापना केली असेल, भलेही तुम्ही अध्यक्ष असाल, पण आजपासून तुमचा पक्षच नाही. ही चोरी आपल्याला पटणारी आहे? हे काय लोकशाहीमध्ये योग्य आहे? आज सुप्रीम कोर्टाची काय परिस्थिती आहे? सुप्रीम कोर्टच्या काही जजनी मोदी सरकारच्या विरोधात निकाल दिल्यानंतर मोदी सरकारचेच कायदे मंत्री किरण रिजिजू हे थेट सुप्रीम कोर्टच्या जजनाच म्हणतात तुम्ही अँटी इंडिया आहात. म्हणजे जर मोदी सरकार विरोधात बोलले तर सुप्रीम कोर्टच्या जजना सुद्धा हे म्हणतात की तुम्ही देशद्रोही आहात.
आजपर्यंत असं कधी घडलं नव्हतं की देशाचा कायदा मंत्री हा सुप्रीम कोर्टच्या जजना देशद्रोही ठरवतो. आजपर्यंत सुप्रीम कोर्टचे जज हे कसे नेमले जायचे, तर सुप्रीम कोर्टच त्यांच्या कॉलेजियमच्या माध्यमातून ते रेकमेंडेशन पाठवायचे आणि तो केवळ एक औपचारिक मुद्दा असायचा, जी नावं यायची तसे तसे नेमले जायचे. मोदी सरकारने सांगितलं की आतापासून सुप्रीम कोर्टचे जज कोण असतील यामध्ये सुद्धा अधिकार हा आमचा असला पाहिजे, मोदी सरकारचा असला पाहिजे. म्हणजे सुप्रीम कोर्ट सुद्धा हे लोक ताब्यात घ्यायला चालले. आज विरोधी पक्षांचं काय आहे, जर तुम्ही मोदीजींविरोधात बोललात, जर तुम्ही भाजप विरोधात बोललात, एका दिवसात ED, IT, CBI. आणि ज्या दिवशी तुमच्या मागे ईडी लागली, IT लागली, CBI लागली आणि हे लागल्यानंतर तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला, मग काय होतं? वॉशिंग मशीन कुठे गेले, कुठे घेतात सगळे आरोप, सगळे गायब, सगळे गायब. मला हेच कळत नाही की पत्रकार बांधव असतील, आपण सगळे युवक असू, आपल्याला या सगळ्या गोष्टींची चीड येत नाही. आपण हसत हसत म्हणतो वॉशिंग मशीन. अरे कालपर्यंत तू व्यासपीठावर होतास, कालपर्यंत तुझ्यावर भाजपचे लोक म्हणत होते तुझ्या सकट तुझ्या परिवाराला आम्ही जेलमध्ये टाकू, तू बाबा किती हजार कोटींचा भ्रष्टाचार केलास. नंतर तेच भाजपचे नेते त्याच विरोधी पक्षाच्या नेत्यामध्ये भाजपचे गमछे घालतात आणि सगळे स्वागत करून पत्रकार विचारतात, साहेब आता तुमचा पुढचा प्लॅन काय, तुम्हाला राज्यसभा मिळणार की विधान परिषद मिळणार? अरे कुठे गेले आता लोकशाहीचा चौथा मीडियाचा स्तंभ? अरे प्रश्न विचारायची तरी हिंमत करा, पण मीडियाची तरी काय चूक? साहेब मीडियाची या लोकांनी काय परिस्थिती करून ठेवली आहे? दादा तुम्हाला नाही बोलत आहे, जनरल मीडियाची काय परिस्थिती करून ठेवली आहे? आज BBC सारखा आंतरराष्ट्रीय चॅनल, त्यांनी केवळ मोदीजींची एक डॉक्युमेंटरी दाखवली, आज डॉक्युमेंटरी दाखवली, उद्या BBCवर इन्कम टॅक्सच्या धाडी टाकण्यात आल्या. आज लोकशाही चॅनलनी भाजपच्या एका नेत्याचा व्हिडिओ दाखवला, 7 दिवसांच्या आतमध्ये लोकशाही चॅनलचं लायसन्सच कॅन्सल करून टाकलं. आज NDTV असेल, TV9 असेल, न्यूज 18 असेल, जे जे चॅनल हे मोदी सरकारवर थोडीफार टीका करायची, थेट चॅनलच विकत घेऊन टाकले. त्यामुळे लोकशाही संपते की काय अशा एका विचित्र वळणावर आज आपण सगळे येऊन उभे आहोत. आणि म्हणून माझी उपस्थित असलेल्या युवकांनाही विनंती आहे, कृपया गांभीर्याने घ्या. आपल्याला आता ही निवडणूक हातामध्ये घ्यावी लागेल. कालपर्यंत जे सामान्य कार्यकर्ते होते, ज्यांच्यावर कधी उद्धव ठाकरे साहेब असतील, कधी पवार साहेब असतील, यांनी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या, त्यांना वेगवेगळ्या पदांवर निवडून आणले, ते आज कोण अमिषाच्या पोटी, कोण ईडीच्या धाकापोटी, कोण 50 खोक्यांच्या पोटी एका मिनिटात विरोधी पक्षामध्ये गेलेले आहेत. पण जनतेची, महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेची लोकप्रियता आणि सहानुभूती ही आजही उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे, शरद पवार साहेबांच्या मागे आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या मागे भक्कमपणे उभी आहे. आणि म्हणून माझी उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या युवक मित्रांना, युवती मैत्रिणींनाही विनंती आहे की आता घराच्या बाहेर पडा, आता हे छोटे मोठे धंदे सोडून द्या. हा माझ्या विरोधात नगरसेवकचं इलेक्शन लढलंय, याचा फोटो मोठा, माझा फोटो मोठा, सगळं सोडून द्या. आज मी असेल, विक्रांत असेल, शीतलताई असतील, आम्ही आज अक्षरशः पायाला भिंगरी पाडून आम्हाला जेवढं जमतं तेवढं जीवाचं रान करून महाराष्ट्रभर पोचण्याचा प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त युवकांना, युवतींना संघटित करून महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या मागे भक्कमपणे उभं करण्याचं काम करतोय. आज नाशिकमध्ये सुद्धा अत्यंत चांगली टीम आपल्याला लाभलेली आहे. शंभू असेल, दीपक असेल, राहुल असेल, अजून कोण बाबा आपला सागर असेल, सिद्धेश असेल, कोणाचं प्रथमेश असेल, आपला विक्रम असेल, सगळे केवळ शिवसेनेचा युवासेनेचा मेळावा आहे म्हणून 200 लोक सोबत घेऊन यायचे असं करू नका. आजपासून 20 मेला मतदान आहे, केवळ 2 महिने उरलेले आहेत. दररोज आपला काही ना काहीतरी कारण असला पाहिजे. दररोज प्रत्येक गावामध्ये शिवसेनेची युवासेना, राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि युथ काँग्रेसच्या तिघांच्या एकत्रित कमिट्या तयार करा. गावामध्ये प्रत्येक घरामध्ये पोचा. मी म्हणालो तसं मोदी साहेबांचं अपयश हे घरापर्यंत पोचवा, देशाची लोकशाही कशी धोक्यामध्ये आहे घरापर्यंत पोचवा, आपली निशाणी घरापर्यंत पोचवा आणि या मतदारसंघामध्ये विरोधकांचं डिपॉझिट जप्त करून महाविकास आघाडीचा शिवसेनेचा उमेदवार विजयी करा, एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.